ठाकरेंच्या गोटातून सुनील जगताप रिंगणात, जयंत आजगावकरांना कडवे आव्हान. पुणे विभागीय शिक्षण मतदारसंघात यंदा होणार चुरशीची निवडणूक. शिक्षण क्षेत्रातील दिग्गज नेते आता या राजकीय निवडणुकीच्या रिंगणात उतरण्यासाठी सज्ज झाले आहेत. यातच आघाडीतून महाराष्ट्र राज्य शिक्षक सेनेचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सुनील जगताप यांचे नाव विशेष चर्चेत आहे. सुनील जगताप गेली पंचवीस वर्ष शिक्षण क्षेत्रात कार्य करत असून त्यांनी शिवसेना विभाग प्रमुख, भारतीय विद्यार्थी सेना जिल्हा संघटक आणि महाराष्ट्र राज्य शिक्षक सेनेचे पश्चिम महाराष्ट्र सरचिटणीस, समन्वयक आणि आता अध्यक्ष या पदावर कार्य करीत आहेत. शिक्षकांच्या अनेक प्रश्नावर त्यांनी सातत्याने लढा दिला आहे. महाराष्ट्रातील पुणे, सोलापूर, सातारा, कोल्हापूर आणि सांगली या जिल्ह्यासह राज्यातील अनेक शिक्षकांच्या हक्कासाठी सुनील जगताप यांनी उपोषण, आंदोलन अशा विविध माध्यमातून लढा देऊन अनेक प्रश्न मार्गी लावले आहेत. महाराष्ट्र राज्य शिक्षक सेनेचे प्रांत अध्यक्ष तथा शिक्षण तज्ज्ञ, मुंबई शिक्षक मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार ज मो अभयंकर साहेब यांनी देखील सुनील जगताप यांच्या कामाचे कौतुक करत त्यांच्या शैक्षणिक दृष्टिकोनाचे आणि शिक्षण क्षेत्रातील योगदानासाठी शिक्षण दूत असे म्हटले आहे. कोकण शिक्षक मतदारसंघातील आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी देखील सुनील जगताप यांच्या कार्याची दखल घेत कौतुक केले आहे. शाळांचे स्वमान्यता एकदाच घ्यावी या केंद्र सरकारच्या निर्णयाप्रमाणे त्यांची अंमलबजावणी व्हावी यासाठी संस्थाचालकांना मोठा दिलासा मिळणार आहे. डीसीपीएस मधून वर्ग केलेल्या रकमांचे बुडालेले व्याज कोट्यवधी रुपये वसूल करून ते शिक्षकांना मिळावेत यासाठी प्रयत्नशील आहेत. याबाबत संचालक स्तरावर कारवाई सुरू आहे, त्यामुळे त्याचा फायदा शिक्षकांना होणार आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून उमेदवारीसाठी इच्छुक असल्याची आणि पश्चिम महाराष्ट्रात प्रबळ दावेदार असल्याची चर्चा सुरू आहे. पश्चिम महाराष्ट्रातील अनेक अनुदानित किंवा विना अनुदानित खाजगी शाळांच्या शिक्षक संघटनेने देखील यांना पाठिंबा दिला आहे. त्यांना थेट सामना करावा लागणार आहे तो म्हणजे विद्यमान आमदार जयंत आजगावकर यांच्याशी. त्यामुळे पुणे विभागीय शिक्षक मतदारसंघात जोरदार लढत होणार हे नक्की. मंडळी, याबाबत आपल्याला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, इंस्टाग्राम पेजला फॉलो करा आणि या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.